भारतीय संविधानाच्या राज्य धोरणांची निदेशक तत्वे आपण भाग चार मध्ये पाहणार आहोत. यातल्या काही राजू महत्वाच्या मुद्द्यांचा आपण विचार करणार आहोत. लक्षात आलं अथर्व? कुठल्या महत्वाच्या मुद्द्यांचा? या भागात अंतर्भूत असलेली तत्वे लागू करणे. कोणती तत्वे आहेत ती? या भागात अंतर्भूत असलेल्या तरतुदी कोणत्याही न्यायालयाकरवी अंमलबजावणी योग्य असणार नाहीत, पण तरी सुद्धा त्यात घालून दिलेली तत्वे देशाच्या शासन व्यवहाराच्या दृष्टीने मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्वे लागू करणे हे राज्याचे कर्तव्य आहे. आता काय करायचं आहे तर राज्यानं म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्य या राज्यांनी त्यास शक्य होईल तितक्या परिणामकारक रीतीने सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाद्वारे राष्ट्रीय जीवनाच्या सर्व घटकांमध्ये प्रेरणा निर्माण करील अशी समाज व्यवस्था प्रस्थापित करून तिचे जतन करून लोककल्याणाचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील राहील. लक्षात येते का? लक्षात येते का? पुढं काय म्हणते बघा राज्यघटना. राज्य हे विशेषतः केवळ व्यक्ती व्यक्तीमध्येच नव्हे तर निरनिराळ्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या किंवा समर्थ निरनिराळ्या व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकसमूहामध्ये देखील उत्पन्नाच्या बाबतीत असलेली विषमता किमान पातळीवर आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करील आणि दर्जा, सुविधा, संधी यांच्या बाबतीत असलेली विषमता नाहीशी करण्यासाठी प्रयत्नशील राहील. म्हणजे काही माणसं अत्यंत श्रीमंत आणि काही माणसं अत्यंत गरीब करते का, अशी विषमता राहू नये असंही राज्यघटना म्हणत आहे. म्हणजे आपण राज्यघटनेमध्ये समानतेचं तत्व पाहिले की नाही, तर सगळ्यांना समान न्याय मिळावा असंही राज्यघटना सांगते. उपजीविकेचे साधन म्हणजे आपल्याला पोटभर अन्न मिळालं पाहिजे की नाही, त्यासाठी साधन मिळण्याचा हक्क स्त्री पुरुषांना सारखाच असावा. सामूहिक हिताला म्हणजे समाजामधले जे सगळे लोक आहेत की नाही त्यांच्या हिताला सर्वाधिक उपकारक होतील अशा रीतीने समाजाच्या भौतिक साधन संपत्तीचं स्वामित्व व नियंत्रण यांची विभागणी व्हावी. स्वामित्व म्हणजे मालकी हक्क, सगळ्यांना या ठिकाणी मालकी हक्क मिळाला पाहिजे, नाहीतर मालकी हक्क एकाकडे आणि बाकीचे सगळे त्याच्याकडे गडीच म्हणून काम करतील असं होता कामा नये.
पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन मिळावे. स्त्रियाही काम करतात, पुरुषही काम करतात, पण स्त्रियांना पगार कमी आणि पुरुषांना अधिक असं होता कामा नये. स्त्री व पुरुष कामगारांचे आरोग्य व ताकद, आरुष लक्षात येते का? आरोग्य म्हणजे स्वास्थ्य आणि ताकद यांनी बालकांचे कोवळे वय यांचा दुरुपयोग करून घेण्यात येऊ नये. काल सांगितले ना, चौदा वर्षे पूर्ण झालेल्याच मुलाला काम करावं लागेल, त्याच्यापेक्षा जास्त कमी असलेल्या मुलाला नोकर म्हणून कामावर ठेवता येणार नाही. बरोबर ना कार्तिका? हा. आणि म्हणून नागरिकांनी आर्थिक गरजेपोटी लहान मुलांचं वय आणि ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरणे भाग पाडू नये. लक्षात येते का? समजते का? म्हणजे हा एक मुद्दा या ठिकाणी अत्यंत महत्वाचा त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून राज्य हे कायद्याची यंत्रणा राबवताना समान संधीच्या तत्वावर न्यायाची अभिवृद्धी होईल, म्हणजे सर्वांना न्याय मिळेल याची निश्चिती केली करेल. विशेषतः आर्थिक किंवा अन्य, आर्थिक म्हणजे पैशाचा व्यवहार, अन्य कोणत्याही नागरिकाला न्याय मिळण्याची संधी नाकारली जाणार नाही. लक्षात येते ना? समजते का? आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळे कायदेविषयक सुद्धा मदत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समजते ना? हा.